नमस्कार मित्रांनो, मी भरत घराळ तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या यूट्यूब चॅनल उंचीवरमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत पनवेलमधील श्री मंगलमूर्ती कला केंद्र येथे. हे ॲक्च्युली माझ्या मित्राचंच आहे, तो आणि त्याचे बाबा इथे असतात. तर आज आपण भेटूया विवेकला आणि इथला ॲड्रेस वगैरे त्याच्याकडून जाणून घेऊया आणि बाकीचे प्रश्न विचारूयात त्याला. विवेक.
नमस्कार मंडळी, जय शिवराय. अ, आपली मूर्तिशाळा जी आहे ती पनवेलमध्ये आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृह जे आहे, पनवेलमध्ये कोणाला विचारलं नाट्यगृह कुठे आहे ते सगळं कोणी सांगेल तुम्हाला. त्या नाट्यगृहाच्या बरोबर समोरच्या बाजूला एक फर्स्ट चॉईस नावाचं एक सेल आहे आणि तिथेच आपली पाठीमागे त्या गल्लीमध्ये आपली मूर्तिशाळा आहे. तर तुम्हाला यायचं असेल तर कोणाला नाट्यगृह विचारू शकता, आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृह. त्या नाट्यगृहाच्या इथे येऊन तुम्ही कॉन्टॅक्ट जरी केलात तरी तुम्ही इथे डायरेक्ट येऊ शकता.
विवेक, आपण या मूर्ती कुठून आणतो का आपण बनवतो इथे?
नाही नाही नाही, आपण मूर्ती सर्व रेडीमेड आणतो, पेणवरून आणतो.
हं.
अ, पेणमध्ये सदा पवार म्हणून नावाचे एक मोठे मूर्तिकार आहेत, दाताराळी त्यांचं ॲड्रेस आहे तिथे आणि तिथूनच आपण डायरेक्ट आणतो.
आणि आपल्याकडे पी ओ पीच्या का शाडूच्या मातीच्या मूर्ती आहेत?
मोस्टली आपण बघायला गेलं तर प्रेफरन्स आपण शाडूच्या मातीच्या ज्या मूर्ती आहेत त्यांनाच देतो. म्हणजे आपल्याकडे जवळपास एक सत्तर टक्के मूर्ती ज्या आहेत त्या शाडूच्याच आहेत आणि थोड्याफार म्हणजे तीस टक्के मूर्ती आपल्याकडे पी ओ पीच्या आहेत. म्हणजे आपल्याला दोन्ही मूर्ती अवेलेबल होऊ शकतात.
आणि इथे किती उंचीपर्यंतच्या मूर्ती आपल्याला भेटतील इथे?
अ, मूर्तीची उंची जर बघायला गेलं तर पी ओ पी म्हणजे प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या ज्या मूर्ती आहेत त्या आपल्याला सव्वा दोन फुटापर्यंत अवेलेबल आहेत, दोन दीड फुटापासून ते सव्वा दोन फुटापर्यंत. आणि शाडूच्या मूर्ती अगदी लहान म्हणजे सात इंच आठ इंचापासून ते अ, पावणे दोन फूट ते दोन फुटापर्यंत आपल्याकडे आहेत अवेलेबल.
ओके. तर मित्रांनो, तुम्ही बघितलंच आता की या मूर्त्या आहेत बाप्पांच्या, त्या पेणवरून आणल्या जातात आणि तसंच इथे पी ओ पीच्या पण मूर्ती अवेलेबल आहेत, शाडूच्या मातीच्या मूर्ती पण अवेलेबल आहेत. जर तुम्हाला बाप्पाची मूर्ती बुक करायची असेल तर तुमच्याकडे आता ॲड्रेस पण आहेत आणि विवेकचा फोन नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकेन. तर कोणाला बुक करायची असेल बाप्पाची मूर्ती तर त्याला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.